Doctor Vaishali Padghan, Nima women's forum सेंट्रलची president आहे. ही जी घटना फलटण येथे झाली की एका महिला वैद्यकीय डॉक्टरने आत्महत्या करण्यापर्यंत टोकाचा निर्णय तिला घ्यावा लागला. तिला जो मानसिक शारीरिक छळ होत होता, ज्याचा तिने सरकार दरबारी तिच्या सिनियर्सकडे चार पानी लेटर देऊन नमूद केलेलं होतं, तरीही याच्यावर कोणतीही कार्यवाही न करता अतिशय थकून छळून तिने ही स्वतःला संपवण्याचा निर्णय जो घेतला, त्या सगळ्याचा आम्ही सर्व वैद्यकीय प्रांतात काम करणारे डॉक्टर्स आहोत. स्त्रीमुक्ती संघटना आहे, बुलढाण्यामध्ये सेव्ह वसुंधरा संघटना आहे, सगळ्या संघटना आम्ही ह्याचा अगदी तीव्र निषेध करत आहोत आणि ह्याच्यामध्ये लवकरात लवकर निर्णय घेतला जावा, त्याच्यावरती जे दोषी आहेत त्यांच्यावरती कार्यवाही व्हावी, ही आमची अतिशय मनापासून आणि तळमळीची अशी इच्छा आहे. कारण जो डॉक्टर काम करत आहे, एका मागास वर्गीय ह्याच्यातनं आलेली ती डॉक्टर होती, एम बी बी एस झाली, तिच्या आईवडिलांची तिची जी स्वप्न होती ती अकाली सगळं खुडली गेलेली आहे. म्हणजे यापेक्षा अतिशय वाईट व्यथित होण्याची दुसरी घटना असूच शकत नाही. वारंवार कलकत्त्यामध्ये होणारी घटना म्हणजे महिला डॉक्टर ह्या सगळ्यांना फेस करत आहे. मुलगी शिकली, प्रगती झाली, जे म्हटलं जात आहे ते खरं आहे का की आम्ही सगळ्या महिला काहीही आम्ही असो पण आम्हाला या प्रकारचे पुरुषांकडनं असेल किंवा या सगळ्या व्यवस्थेकडून आम्ही छळाला सामोरं जात आहे. महिला आयोग जो आहे इथे कार्य करणारा, तो पण आम्हाला कोणत्याही प्रकारे सपोर्ट न करता त्या महिला वैद्यकीय अधिकाऱ्यावरतीच शिंतोडे उडवण्याचा जो प्रकार चाललेला आहे तो अतिशय निषेधार्ह आहे. आम्ही सर्व महिला त्याचा प्रचंड निषेध करत आहे की महिला आयोगाने ह्या अशा प्रकारे कार्य करू नये आणि याच्यावरती तातडीने कार्यवाही व्हावी, हीच आमची सरकारी दरबारी विनंती आहे.
आज आपण बघतोच आहेत, हा मूक मोर्चा म्हणण्यापेक्षा एक आक्रोश मोर्चा आहे. आमच्या वैद्यकीय विश्वामध्ये काम करत असताना महिलांना वारंवार अत्याचाराला बळी पडावं लागतं. अतिशय खेदाची गोष्ट आहे आणि त्याचा निषेध नोंदवण्यासाठी खूप मोठ्या संख्येनं बुलढाण्यामध्ये असलेल्या सर्व वैद्यकीय संघटना, ज्याच्यामध्ये मॅग्मो असेल, I M A आहे, सर्व संघटनांचे प्रतिनिधी, निमा, I D A, homeopathy, Unani, paramedical, nursing, pharmacist या सर्वांनी मिळून अत्यंत भव्य प्रमाणात एक निषेध मोर्चा आज इथे काढलेला आहे आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आमचं निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी अशी आहे की वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांना एक सुरक्षित वातावरणाची तिथे त्यांना उपलब्धता असा असली पाहिजे आणि अशा प्रकारच्या निषेधार्ह घटना वारंवार घडू नये आणि अशा घटना घडल्यास त्याच्यावर अत्यंत कठोर कारवाई ही करण्यात आली पाहिजे, एवढी आमची मागणी आहे. धन्यवाद.
सर, आज मूकमोर्चा काढण्यात आलेला आहे. काय नेमक्या मागणी?
डॉक्टर संपदा मुंडे यांचं दुर्दैवी अ, आत्महत्या किंवा हत्या या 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 याच्या निषेधार्थ पूर्ण Maharashtra भर अ, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना यांना निवेदन देण्यात आलेले आहे. आणि या या आणि आज बुलढाणा जिल्ह्यात आपण मूक मोर्चा काढला आहे. तर पूर्ण पूर्ण Maharashtra त I M A, मॅग्मो, I M A, अजून अ, निमा, मग माड, बी एम सी माड, हे सगळ्या संघटना, मग अ, सगळ्या विविध समाजसेवी संघटना पण आपल्या बुलढाण्यात सामील झालेल्या आहे. आणि आमची मेन मागणी आहे की ज्यां ज्यांच्याकडे तक्रार केली तेच तपास करतील तर ते थोडं संयुक्तिक होणार नाही, म्हणून एस आय टी मार्फत अ, या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि महिला I P S अधिकाऱ्याच्या अंतर्गत एस आय टी गठीत करून याचा तपास व्हावा आणि जो कोणी दोषी असेल त्याच्यावर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये अ, आणि विशेष स- स- सरकारी वकिलाच्या याच्या म- निगराणीत अ, ही हा खटला चालवला गेला पाहिजे आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे. आणि तसेच अ, हे म- म- सुरक्षा म्हणजे वैद्यकीय अधिकारी व महिला अधिकाऱ्यांच्या सुरक्षेसंबंधी कडक का- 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 कायदे क- करण्यात आले पाहिजे, जेणेकरून मानसिक छळाला ते अ, हे होतील, त्यांना सहारा भेटेल.